आणि आता बातमी बॉलिवूड आणि ड्रग्ज कनेक्शन संदर्भात. अभिनेता अर्जुन रामपालला NCB म्हणजेच अंमली पदार्थ विरोधी पथकानं आज चौकशीसाठी बोलावलंय. आज अर्जुनची ड्रग्ज कनेक्शन प्रकरणी पुन्हा एकदा चौकशी होणार आहे. याआधी NCB कडून अर्जुनची 6 तासांहून अधिक वेळ चौकशी करण्यात आली आहे. शिवाय अर्जुनच्या घरीही NCBनं छापेमारी केली. पण आपण कधीही ड्रग्जचं सेवन केलेलं नाही आणि तस्करांशी संबंध नसल्याचं अर्जुनचं म्हणणं आहे. आपला भाऊ एगिस्लोस याचा ड्रग्ज तस्कराशी संबंध असल्याचं त्याच्या अटकेनंतर समजल्याचं त्याच्या गर्लफ्रेंड गॅब्रिएलानं NCB अधिकाऱ्यांपुढे म्हटलंय. त्यामुळे आज NCBला अर्जुनच्या तपासातून आणखी कोणते धागेदोरे मिळतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Arjun Rampal प्रकरणाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी जाऊयात. माझा सहकारी अमेय राणे आपल्या सोबत आहेत. अमेय,
पहिल्यांदा आठवण करून द्यायची की आज ABP माझा एका नव्या बदलासह, मोठ्या बदलासह प्रेक्षकांच्या समोर आलाय. त्यामुळे यापुढेही ज्या विश्वासार्हतेनं आपण बातम्या दिल्या आहेत त्याच विश्वासार्हतेनं किंवा अधिक विश्वासार्हतेनं आपण बातम्या देण्याचा प्रयत्न करूया.
हो
आता जो तू प्रश्न विचारलास मी त्याचं उत्तर देतो. अर्जुन रामपाल याला आज पुन्हा NCBनं चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले आहेत आणि त्यानुसार तो सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास NCBचं जे मुख्यालय आहे मुंबईतल्या बलार्ड पियर इथं, तिथं तो हजर राहण्याची शक्यता आहे.
हो हो
याआधी सुद्धा एकदा NCBची चौकशी त्यानं सामोरी केलेली आहे, तो त्याला सामोरा गेलेला होता. त्यानंतर त्याची मैत्रीण गॅब्रिएला ही सुद्धा आली होती. गॅब्रिएलाच्या भावाला NCBनं काही अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी अटक केली होती आणि त्यावर तो इतर बॉलिवूडमधल्या काही सेलिब्रिटींच्या संपर्कात होता, काही व्यक्तींच्या संपर्कात होता आणि तो त्यांना ड्रग्ज पुरवायचा असा सुद्धा NCBला संशय आहे. याच संदर्भात आता अर्जुन रामपालची चौकशीची दुसरी फेरी आज पार पडणार आहे आणि NCBच्या अधिकाऱ्यांसमोर आपण हजर होऊ, कारण की पहिल्या चौकशीनंतर सुद्धा अर्जुन रामपालनं स्पष्ट केलं होतं की तो तपासात संपूर्णपणे सहकार्य करण्यास तयार आहे. त्यानुसार तो आज सुद्धा हजर राहील. आज त्याच्याकडनं काय चौकशी होते, काय नेमके धागेदोरे समोर येतात हे आपल्याला चौकशीनंतर समजून येईल.
बरं,
प्रसन्न.
धन्यवाद अमेय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.